नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Harshada's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत लसूनी पालक पनीर. तर यामध्ये लसूणचा एक्स्ट्रा फ्लेवर असतो. रेस्टॉरंटमध्ये पण ही रेसिपी खूप जास्त ऑर्डर केली जाते. खूप सोपी रेसिपी आहे. पालकला एकदम हिरवागार कलर कसा आणायचा, त्याला ब्लांच करून कसं शिजवायचं आहे ते हे सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. सोबतच यामध्ये खूप सारा लसूण फ्राय करून टाकला जातो, तर खूप डिलिशियस फ्लेवर देतो.
चला तर मग कृती बघूया.
तर इथे मी एक जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. तर दुसरीकडे मी पातेल्यामध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं, तर त्यामध्ये आता मीठ ॲड केलेलं आहे. नंतर त्यामध्ये आता आपल्याला पालक ॲड करून घ्यायचा आहे. पालक फक्त दहा ते पंधरा सेकंद पाण्यामध्ये डीप करून ठेवायचा आहे, यापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. दहा ते पंधरा सेकंदानंतर लगेचच आपल्याला पालक काढून घ्यायचा आहे. तर एका बाउलमध्ये इथे मी थंडगार फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला पालकला थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामुळे पालकचा कलर चेंज होत नाही. खूप छान लाईट ग्रीन असा कलर येतो थंड पाण्यात टाकल्यामुळे. तर तुम्ही इथे आईस क्यूबसुद्धा वापरले तरीसुद्धा चालतील पाण्यामध्ये. तर बघू शकता पालक किती छान दिसत आहे. आता हा पालक पाण्यामधून काढून घेऊया. त्यामधील पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे. आता या पालकला आपण मिक्सर ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घेऊया. थोडी फ्रेश कोथिंबीर, दहा पंधरा पुदिन्याची पानं, दोन ते तीन हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि थोडं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असा ग्रीन कलर आलेला आहे. थोडा पण कलर याचा चेंज झालेला नाही आहे. तर चला इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर ते आता आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त फ्रायसुद्धा नाही करायचं, थोडेसे ब्राऊन कलर आल्यानंतर आपल्याला लगेचच तेलामधून काढून घ्यायचं आहे. तर इथे पनीर फ्राय झालेले आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये समप्रमाणामध्ये मी तेल आणि तूप घेतलेलं आहे. तुम्ही फक्त तूप किंवा फक्त तेलसुद्धा ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आणि मी इथे लसूण टाकलेलं आहे. नंतर दोन कांदे घेतले आहे बारीक चिरून, ते सुद्धा ॲड केलेले आहेत. तर कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर टोमॅटोमधील आतील भाग मी घेतलेला नाही आहे, त्यामुळे भाजीला खूप जास्त असा आंबटपणा येतो, तर मी तो काढून टाकलेला आहे सर्व बिया आतमधील.
तर आता बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण लाल तिखट ॲड करून घेऊया. तर लाल तिखट टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता धने पावडर ॲड करायची आहे एक चम्मच. छान परतवून घ्यायचे आहे आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये. तर ते सर्व एकजीव होण्यासाठी आपल्याला थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण केलेली प्युरी याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर आता ही प्युरी केलेली छान आपण कांदा, टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तर ही सर्व प्युरी आता यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर आता यामध्ये आपण मीठ ॲड करून घेऊया. तर कमी फ्लेमवरती ही भाजी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी घरामधील आपल्या दुधावरची साय असते ती घेतलेली आहे फेटून छान, तर ती आपल्याला यूज करायची आहे. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आता यामध्ये आपण पनीर ॲड करून घेऊया. आता पनीर ॲड केल्यानंतर परत आपल्याला पाच मिनिटे झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे फक्त. तर बघू शकता खूप सोपी रेसिपी आहे. दिसायला जरी अवघड दिसत असली तरी खूप सोपी आहे बनवायला आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण याला तडका देऊया. तर तडका पॅनमध्ये आपल्याला तूप गरम करायचं आहे. तर इथे लाल मिरची सुकी मी वापरलेली आहे. नंतर खूप सारा असा लसूण कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहे भाजी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.